तर आज बघा मी काहीतरी स्पेशल बनवतीये. मग बघा आज आम्ही आणल्या चिंबोऱ्या. chimbori बघा एकदम जिवंत आहे.
थांब
माझ्या लेकीची मस्ती चालू झालेली आहे chimbori बघितल्याबरोबर.
थांब, सर सर सर.
तर बघा चिंबोऱ्या आणलेल्या आहेत मी, त्या अगोदर साफ करून घेते. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये आहे ना chimbori साफ करतानाचा व्हिडिओ शेअर केला होता, पण आजही मी chimbori साफ करून दाखवणार आहे. तर chimbori बघा भरलेली आहे आणि ही मादी chimbori आहे. हे असं मोठं असेल ना की ती मादी chimbori असते. तर अगोदर मी हे पाय काढून घेते. अगोदर बघा चिंबोरीचे पाय आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. आमच्या मावशींना आम्हाला एक छोटासा chimbori सुद्धा फ्री दिली होती, ती सुद्धा घेऊन आली होती. chimbori बघा सगळ्या जिवंत आहेत. अगोदर मी यांचे पाय काढून घेते आणि नंतर मग स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे साफ करून घ्यायचे आहेत आपल्याला. मावशींकडनं आहे ना मी फक्त त्यांचे मोठे पाय तोडून आणले होते. आता बघा सगळे आपले असे पाय काढून झालेले आहेत, म्हणजे नांगरे काढून झालेले आहेत. आता ही chimbori आपल्याला साफ करून घ्यायची आहे. chimbori बघा एकदम जिवंत आहे. बघा chimbori आहे ना आपल्याला अशी व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे, म्हणजे माती कुठे नाही राहिली पाहिजे. हे बघा व्यवस्थित ही आता साफ झाली. दोन्ही बाजूनी आपल्याला तशीच साफ करून घ्यायची आहे. हा नर चिंबोरा आहे, तर आपल्याला हे इथून काढायचंय आणि यालाही आपल्याला साफ करून घ्यायचंय. बघा आता ही chimbori आहे ना आपल्याला इथे पकडून ओपन करायची आहे. त्याच्यानंतर बघा काही लोक हे काढत नाहीत, पण मी काढते म्हणून मी हे काढून टाकतेय. बघा आता हे सगळं साफ झालेलं आहे अगदी व्यवस्थित. तर बघा आता आपण मादी chimbori पण साफ करूया. तर बघा ही घाण आहे ना ती आपल्याला सगळी अशी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. तर बघा ही मादी chimbori आहे ना, याचा हा आकार किती मोठा आहे बघा. तर हा सुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे.
तर बघा आता हे मगाशी आपण नर chimbori खोलली होती, तर ही मादी chimbori आहे बघा. प्रचंड जोर दाबावा लागतोय. ते असं आपल्याला व्यवस्थित सगळी साफ करून घ्यायची आहे आणि परत एकदा आहे ना आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर बघा हे खाण्यासाठी आहे ना खूप छान लागतं. मी डायरेक्ट काढत नाही, हे असंच ठेवते. chimbori मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही भरलेली chimbori आहे बघा. बघा chimbori किती भरलेली आहे. बघा आपल्या चिंबोऱ्या छान साफ धुवून साफ करून झालेले आहेत. इकडे चिंबोऱ्यांचे जे नांगडे आहेत ते सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि जे छोटे होते ना हे आता मी बारीक वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. बघा इकडे आहे ना एक छोटासा कांदा घेतलाय, एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर मिरची घेतली आहे, कोथिंबीर, अद्रक, इकडे घेतली खसखस, थोडीशी काळी मिरी, लवंग आणि लसूण घेतलेली आहे. तर अगोदर आहे ना मी मसाला बनवून घेते. खोबरं आणि कांदा छान असा खरपस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. अगोदर आहे ना कांदा टाकून कांदा लालसर करून घेते बघा. कांदा बघा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे असा व्यवस्थित. कांदा लालसर झालेला आहे. आता जे सुकं खोबरं घेतलंय ना ते सुकं खोबरं टाकतेय. खोबरं सुद्धा आपल्याला लालसर करून घ्यायचंय, करपवाय करपवून द्यायचं नाहीये. म्हणून बघा मी कांद्याबरोबर टाकले, म्हणजे कांदा सुद्धा जास्त मी लालसर केला नव्हता आणि मी खोबरं टाकलं कारण कांदा सुद्धा आपला खोबऱ्याबरोबर शिजणार आहे, म्हणजे फ्राय होणार आहे. त्याचबरोबर आहे ना लसूण आणि जे ड्राय मसाले घेतले ते टाकून घेते. बघा साधारण लालसर झालेलं आहे. आता कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक घेतले तेही टाकते आणि तेही हलकसं फक्त याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचंय.
बघा आता हे आपलं हलकसं छान गरम झालेलं आहे, म्हणजे फ्राय झालेलं आहे. गॅस बंद करते आणि थंड करून देते. त्याचबरोबर बघा आपला मसाला सुद्धा छान थंड झालेला आहे. हा सुद्धा बारीक वाटून घेते. ह्याच्यामध्ये पाणी न टाकता बारीक वाटून घेणार आहे. बघा मसाला आहे ना मी पाणी न टाकता अगदी बारीक करून घेतलेला आहे. एकदम बारीक जर हवा असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि बारीक करायचं आहे, पण मी पाणी न टाकताच म्हणजे मला हा असाच पाहिजे म्हणून मी एवढाच बारीक केलेला आहे बघा. तर बघा आता हे मी बारीक वाटून घेते, म्हणजे हा आपल्याला स्टॉक म्हणून वापरता येणार आहे. इकडे बघा चिंबोऱ्यांचे जे छोटे पाय होते तेही वाटून झालेले आहेत. हे आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बघा अगोदर थोडंसं पाणी टाकून आहे ना, बघा त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलंय आणि आता हे गाळून घेते. म्हणजे जे बारीक झालेले पाय नाही आहेत ना त्याच्यामध्ये अडकतील आणि फक्त आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच व्यवस्थित मिळेल. गाळ होताना तो वरती राहिलाय, म्हणजे जे बारीक झालेले नव्हते पाय ते वरती राहिलेले आहेत. आणि बघा पाणी फक्त असं आपल्याला अर्क खाली उतरलेला आहे, तर तो अर्क आपल्याला घ्यायचा आहे आणि हे जे बारीक न झालेले पाय आहेत हे आपल्याला टाकून द्यायचे आहेत. बघा तेल टाकतेय, थंड आहे ना तेल तरच मी हळद टाकते. बघा घरगुती मसाला टाकते, आपल्या आवडीनुसार टाकायचे आपल्याला, तिखट हवं असेल तर तिखट. आता बघा आपल्याला हा मसाला असा छानसा फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ना अगदी स्लो ठेवायची आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या चिंबोऱ्या घेतल्या त्या मी ह्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे.
बघा हे आपल्याला आहे ना हलक्या हाताने फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा आपल्या चिंबोऱ्या ना हलक्याशा फ्राय झालेल्या आहेत. ह्या तुटू नये म्हणून मी एक बाजूला करून घेते. आणि जो मसाला घेतलाय हा आपला मसाला आपण भाजून घेतलेला आहे, पण तो थोडासा आपल्याला हलका भाजून घ्यायचा याच्यामध्ये. बघा जो मसाला टाकला होता म्हणजे तो मसाला टाकून झालेला आहे, बारीक केलेला मसाला. मसाला बघा आपल्याला आहे ना स्लो फ्लेमवरतीच फ्राय करायचा आहे या चिंबोऱ्यांबरोबरच. त्याचबरोबर हे जे नांगडे होते मोठे पाय ते टाकून घेते, म्हणजे मसाला फ्राय करता करता आहे ना ते पाय सुद्धा आपले छान असे पटकन फ्राय होतील आणि शिजण्यासाठी मदत होईल. बघा आपला मसाला तेलामध्ये छान फ्राय झालाय. आता गॅसची फ्लेम फुल करते. बघा मसाला अगदी व्यवस्थित लागून झालेला आहे. आता जो चिंबोरीचा स्टॉक काढलाय ना तो टाकते याच्यामध्ये. थोडंसं पाणी म्हणजे मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे ते पाणी टाकते. अजून बघा आपण मीठ टाकलेलं नाहीये आणि आता हे छान असं शिजवून द्यायचंय. chimbori फ्राय केल्यामुळे काय झालंय, ती पटकन शिजण्यासाठी मदत होणार आहे. बघा थोडंसं कोकम घेतलंय, कोकम टाकते. आपलं कोकम सुद्धा छान टाकून झाले. कोकमाच्या ऐवजी तुम्ही चिंच पण टाकू शकताय. बघा चवीनुसार मीठ टाकते आणि याला मस्त उकळी येऊन आता द्यायची. आता बघा झाकण लावून आहे ना आपण हिला शिजवून द्यायची. बघा आपला रस्सा किती छान तयार झालेला आहे, चिंबोरीचा झणझणीत रस्सा. बघा आपल्या चिंबोऱ्यांचा कलर सुद्धा किती छान आलेला आहे. तर आता गॅस बंद करते आणि एक पाच मिनिटासाठी आहे ना रस्सा असाच ठेवून देणार आहे.
वरून फक्त थोडीशी कोथिंबीर टाकते आणि ठेवून देते झाकण लावून. तर बघा आपला चिंबोऱ्याचा रस्सा झणझणीत. तर बघा तरीसुद्धा बघा आपली किती छान आलेली आहे. तर बघा आपली chimbori सुद्धा किती जबरदस्त तयार झालेली आहे. तर ह्याच्यावर गरमागरम भात आणि चिंबोरीचा झणझणीत रस्सा. आणि बघा भरलेली chimbori. मित्रांनो, सोप्या पद्धतीने आणि झणझणीत असा चिंबोरीचा बनवलेला हा रस्सा, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Chimbori बघा एकदम भरलेली आहे, प्रचंड गरम आहे. ह्याच्यामध्ये बघा अंडी आहेत, कारण आता अमोशीकडे चिंबोऱ्या आहेत त्याच्यामुळे त्या भरलेल्या असतात. तर खाण्यासाठी ना प्रचंड मजा येणार आहे.